मंडळी नमस्कार. आज आम्ही काळज या ठिकाणी असा एक चमत्कार पाहायला आलेलो आहे की तो चमत्कार फक्त आपण आपले जे सहकारी आहेत त्यांच्या तोंडूनच ऐकूया की तो काय नेमका घडला तो. सर, सांगा तुमचं नाव.
प्रकाश गाडवे, मुक्काम पोस्ट काळज, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
अच्छा, तुम्ही काय असा आता आम्हाला चमत्कार दाखवणार सांगा आम्हाला.
आम्ही 2 महिन्यापूर्वी रोपं घेऊन आलेलो आहे श्रीगोंदा तालुका नगरमधनं.
हां. अच्छा.
तर मी माझ्या ह्याला रोपाला बॉसचं स्टेटमेंट केलंय, जर्मटॉनिक.
अच्छा, म्हणजे आता हे जी रोपं दिसत आहेत त्याला तुम्ही बॉसची ट्रीटमेंट केलेली आहे, बरोबर?
हां.
अच्छा, आणि
शेजारीच माझ्या एका शेतकऱ्या दुसऱ्याचं रोप आहे,
अच्छा, ही आता ही जी रोपं साईडला आहे ती दुसऱ्या शेतकऱ्याची आहेत.
शेतकऱ्याची.
अच्छा, ही
ती बी माझ्याबरोबरच आली, ती एकाच नर्सरीतून आलेली.
अच्छा, ही रोपं आणि ही रोपं ही एकाच नर्सरीतून आलेत, बरोबर?
हा.
आणि त्या शेतकऱ्यांनी फक्त बॉस वापरलेला नाही ते आहे, बरोबर?
नाही. हा, वापरलेलं आहे.
आणि तुम्ही इथं बॉस वापरलेला आहे. अच्छा, तर काय नेमकं तुम्हाला काय वाटतंय?
ह्याला दोन्हीला पाणी मीच देतो.
हां.
फक्त मी माझ्या ह्याला हे केलं कारण दुसऱ्याची मी रिस्क घेऊ शकत नाही म्हणून मी माझ्याला बॉस वापरलेला आहे.
अच्छा, म्हणजे दुसऱ्याच्या रोपाला काय तर होईल म्हणून आपलं तुम्ही तुमच्याच नर्सरीला फक्त बॉस वापरलं.
हा,
बरं, आता दोन्हीतला जो बदल दिसतोय तो कसा वाटतो तुम्हाला?
माझी 3 फूट झाले, ती अजून जागेवरच येत.
अच्छा, म्हणजे मित्रांनो ही जी बॉसची ह्याला जे आळवून दिलेलं आहे ह्या नर्सरीला, ही रोपं पाहू शकतो आपण की त्याची ग्रोथ, त्याची उंची वगैरे खूप चांगली दिसते इथं. आणि इथं शेजारीच ही पण एक नर्सरी आहे, एकाच नर्सरीतून आणलेत, पण आज ते तिची ग्रोथ वगैरे पाहायला भेटत नाही, काय नाही. ह्याला फक्त बॉसचे आळून दिलेले नाही आणि ह्याला फक्त दिलेले आहे. ठीक आहे, तर मंडळी हा असा चमत्कार आज आता आपल्याला पाहायला भेटला. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये केनचं तंत्रज्ञान वापरून असे काही अप्रतिम बदल करून घ्या. धन्यवाद.